महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या निवडणुकीसाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे पॅनल जाहीर. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ MUHS अंतर्गत होणाऱ्या विद्यार्थी परिषद आणि सिनेट निवडणुकीसाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या अधिकृत पॅनलची घोषणा करण्यात आली आहे. सिनेटसाठी तीन तर विद्यार्थी परिषदेच्या एकूण चार पदांसाठी निवड प्रक्रिया पार पडणार असून 7 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, नाशिक येथे मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या निवडणुकीत तीन सिनेट सदस्य, एक अध्यक्ष, दोन उपाध्यक्ष आणि एक सचिव आणि दोन सहसचिव अशा नऊ पदांवर निवडणूक होत असते. सहसचिव या पदासाठी एक जागा रिक्त राहिली असून एका पदासाठी बिनविरोध निवड झाली आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या पॅनलद्वारे ही निवडणूक लढवली जाणार असून वैद्यकीय क्षेत्रातील विविध महाविद्यालयांचे प्रतिनिधी सात पदांसाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. अभाविपच्या माध्यमातून सिनेटच्या तीन पदांसाठी पियुष निंबाळकर नाशिक, उत्तरेश्वर दराडे धुळे, दिशा ताथेड पुणे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर विद्यार्थी परिषद निवडणुकीच्या अध्यक्षपदासाठी अभिजित वाकचौरे संगमनेर, उपाध्यक्षपदासाठी सुजाता कांबळे अंबेजोगाई व माधव नरवाडे बुलढाणा आणि सचिवपदासाठी चैतन्य कावळे संगमनेर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. वैद्यकीय विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी हे सिनेट व विद्यार्थी परिषदेचे प्रतिनिधी कटिबद्ध असणार आहेत. वैद्यकीय, नर्सिंग, आयुर्वेद, होमिओपॅथी, दंतवैद्यकीय आणि पॅरामेडिकलच्या विद्यापीठ व महाविद्यालय स्तरावरील समस्यांना वाचा फोडणे, महाविद्यालयीन परिसरात राष्ट्रीय विचारांचे बीजारोपण करत राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करणे, तसेच प्रवेश, परीक्षा आणि निकालांमध्ये होणारा विलंब टाळून सुसूत्रता आणणे असे या पॅनलचे प्रमुख उद्दिष्टे असणार आहेत. या निवडणुकीसाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून अधिकृत जाहीरनामा देखील प्रसिद्ध करण्यात आला आहे. या पॅनलचे समन्वयक म्हणून प्रणव साठे हे काम बघणार असून अभाविपचे सर्व कार्यकर्ते ही निवडणूक यशस्वी करण्यासाठी काम करीत आहेत. देशभरात होणाऱ्या विद्यार्थी परिषद निवडणुकांमध्ये अभाविपने नेहमीच आपले वर्चस्व कायम ठेवले आहे. हीच परंपरा पुढे सुरू ठेवत विद्यार्थ्यांच्या न्याय्य व हक्कांकरिता काम करण्यासाठी हे पॅनल सज्ज झाले असून महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठामध्ये अभाविपचा निर्विवाद विजय निश्चित आहे. शैक्षणिक प्रश्न सोडविण्याचा वसा घेतलेल्या सर्व अभाविपच्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावे, असे मत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्रदेश मंत्री अथर्व कुलकर्णी यांनी नाशिक येथील पत्रकार परिषदेत व्यक्त केले आहे.
सदर पत्रकार परिषदेस प्रदेश सहमंत्री ओम मालुंजकर व मेघा शिरगावे आणि प्रदेश मीडिया संयोजक पियुषा हिंगमिरे यांच्यासह सर्व उमेदवार उपस्थित होते. सदर पत्रकार परिषदेस प्रदेश सहमंत्री ओम मालुंजकर व मेघा शिरगावे आणि प्रदेश मीडिया संयोजक पियुषा हिंगमिरे यांच्यासह सर्व उमेदवार उपस्थित होते.
नमस्कार. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या सिनेट आणि स्टुडंट काउन्सिलच्या निवडणुका दरवर्षी होत असतात. याही वर्षी 9 जागांवरती या निवडणुका होणं अपेक्षित होतं. त्यापैकी एक जागेवरती कोणी फॉर्म भरला नसल्याने ती जागा ही रिक्त राहिली आहे आणि एक जॉईंट सेक्रेटरीची जी जागा आहे तिथं एक बिनविरोध एक विद्यार्थी निवडून आला आहे. उरलेल्या 7 जागांसाठी मतदान प्रक्रिया ही 7 जुलै रोजी पार पडणार आहे. त्यामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून 3 जागा या सिनेटसाठी, त्याचबरोबर अध्यक्ष, 2 उपाध्यक्ष आणि सचिव अशा 7 जागांसाठी विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून पॅनलची घोषणा आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे. प्रवेश अशा विषयांमध्ये सुसूत्रता यावी, विद्यार्थ्यांच्यामध्ये जे रॅगिंगचं प्रमाण वाढलेलं आहे तर ते कमी व्हावं, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मूलभूत सोयीसुविधा त्या ठिकाणी महाविद्यालयामध्ये मिळाव्या आणि राष्ट्रीय विचारांचं बीजारोपण त्या ठिकाणी महाविद्यालय परिसरांमध्ये व्हावं, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची प्रभावी अंमलबजावणी विद्यापीठ आणि महाविद्यालय परिसरामध्ये व्हावी, अशा वेगवेगळ्या मुद्द्यांना घेऊन विद्यार्थी परिषदेचं हे पॅनल या निवडणुकीमध्ये उतरलेलं आहे. या निवडणुकीमध्ये आमचं पॅनल विजयी होणार आहे यामध्ये का नाही. त्या आमच्या विरोधामध्ये जे त्या ठिकाणी उभे आहेत तर त्यांच्याकडे कुठलंही पाठबळ संख्याबळ नसताना त्या ठिकाणी ते या निवडणुकीला सामोरे जाऊ. एक विशिष्ट धोरण घेऊन, एक विजन घेऊन आणि विद्यार्थ्यांचं एक चांगलं पाठबळ घेऊन या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. देशाच्या पातळीवर कुठेही स्टुडंट काउन्सिलच्या निवडणुका कुठेही होतात त्यावेळी निर्विवाद विद्यार्थी परिषदेचं वर्चस्व त्यामध्ये असतं. हीच परंपरा पुढे नेऊन महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठामध्ये देखील विद्यार्थी परिषदेचं निर्विवाद वर्चस्व या निवडणुकीमध्ये राहील असा आमचा विश्वास आहे.